एस लोखंडे पाटील Chalu Warthaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा चर्चा चर्चा, मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा महाराष्ट्रामध्ये कालपासून रंगताना दिसते. आणि आज रामदास आठवले, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या विधानामुळे पूर्ण महाराष्ट्राभर खळबळ माजली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी काय विधान केलं? तर केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे म्हणाले की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार, हे भाजपचं ठरलंय. आणि त्या पुढे ते बोलताना म्हणाले की भाजपनं असा कोणताही शब्द शिंदे यांना दिलेला नव्हता, कारण काही शिंदे यांच्या आमदारांचं किंवा मंत्र्यांचं म्हणणं होतं की लोकसभेच्या वेळेस शिंदे यांना शब्द दिलता की विधानसभेला शिंदे खाली जर महायुती लढली तर मुख्यमंत्री हे शिंदेच होतील, असा काही मंत्र्यांनी आमदारांनी दावा केला होता. तो दावा खोडीत काढत रामदास आठवले यांनी भाजपचं ठरलेलं आहे, देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार. आणि जर समजा शिंदे यांना उपमुख्यमंत्री होऊ वाटत नसेल तर त्यांनी केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री पदासाठी प्रयत्न करावा. या विधानामुळे पूर्ण महाराष्ट्र.